ओतून ह्या विद्यार्थ्यांना तिथे शिक्षण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. मग त्या संस्था असू द्या, जिल्हा परिषद शाळा असू द्या, कारण आजकाल कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे की त्या कॉम्पिटिशनमध्ये प्रत्येकाला टिकायचं आहे आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकत असताना प्रत्येकाला आज प्रत्येक शाळेच्या संच चालकांना इथे संस्था चालकांना असं वाटतं की मी माझ्या विद्यार्थ्यांना जास्त दिलं. काका थोडंसं काका मुंडे, संदेश भाऊ गायकवाड, राजेश जाधव, भारत भाऊ गायकवाड, रामदास भाऊ नरोटे, रतन गायकवाड, लक्ष्मण भाऊ आणि गोकुळ भाऊ आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या या पंचक्रोशीतील सर्वच मान्यवर, मंचवर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, या शाळेचे सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी, सर्वप्रथम आपल्या त्या ठिकाणी करत असतो. परंतु सर, जरी गावातले विद्यार्थी आले नाही, आज संख्या इथे मला तरी असं वाटतं की ह्या गोष्टीमुळे कमी.
हा, आम्ही एका गोष्टीने थोडंसं मागं राहतोय की काही गोष्टीच्या सुविधा आम्ही उपलब्ध करू शकत नाही. मी तर असं आवाहन करेल, आपण जेवढे पैसे बाहेर भरतो त्याचे दोन टक्के जरी पैसे आम्हाला तुम्ही दिले, देणगी म्हणून जरी दिले, तरी आम्ही आमची शाळा कोणत्या लेवलला नेऊ याचं तुम्ही कधी स्वप्नात सुद्धा विचार केलेला नसेल, अशा गॅरंटीने सांगतो. सेमी इंग्लिश म्हणजे काय? तुमचं विज्ञान आणि इंग्रजी, विज्ञान आणि गणित इंग्रजीमधून शिकवावं लागतं आपल्याला. आजही आम्ही मराठी माध्यमाच्या मुलांना विज्ञान आणि
परीक्षेमध्ये अतिशय दैदिप्यमान अशा प्रकारचं यश प्राप्त केलेलं आहे.
या ठिकाणी रीडिंगच्या मुलांना, ताईंना मी सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी बोरणारे सर त्यांनी समोर येण्याची कृपा करावी. लाजू नका. प्रमाणपत्र देण्यात येत आहे. त्यांचे पालक सुद्धा समोर यावे.
यानंतर पवार रोहिणी बागी.
हा टीचिंग स्टाफ कुठंही आणि कुठंही एक पर्सेंटचाही कमी पडत नाही या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी. यांच्या समोर परिस्थिती मांडल्या जाते त्यांच्या आई वडिलांची, त्यांच्या कष्टाची, त्यांच्या आई वडिलांच्या कष्टाची, त्यांच्या घामाची, ते मरमर कष्ट करत असलेल्या शेतातल्या त्या गोष्टीची त्यांच्या समोर परिस्थिती निर्माण केल्या जाते आणि सांगितल्या जात आहे की बाबा रे, तुझे आई वडील कशा प्रकारचे रात्रंदिवस कष्ट करतात, त्यांची त्यांची काय अवस्था आहे, त्या अवस्थेमधून जर तुम्हाला त्याला बाहेर काढायचं असेल तर तुम्ही प्रचंड आणि प्रचंड मेहनत घेतली पाहिजे. इतकंच नाही तर ही मुलगी कन्नड तालुक्यातली पहिल्या नंबरची विद्यार्थिनी ठरली. म्हणजे तालुक्यात आपली शाळा शाळा काही जर आपण शाळा आलेले आहे, नव्वद शहाण्णव टक्क्याचा जो विद्यार्थी आहे आमची श्रावणी गायकवाड, ही ही जी मुलगी आहे ही आज तीन सर्कल मध्ये नंबर एक ची मुलगी आहे.